मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे नाशिक महामार्गावरील विकास कामांची पाहणी करण्यासाठी दौऱ्याला सुरुवात केली. या दौऱ्यात त्यांनी खारेगाव इथे खाडीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन खाडीपुलाच्या कामाची सखोल पाहणी केली. मुख्यमंत्री शिंदे यांनी या महत्त्वपूर्ण प्रकल्पाची प्रगती तपासून तातडीनं ते काम करण्याच्या सूचना दिल्या आहेत. ठाणे नाशिक महामार्गावर गेल्या काही महिन्यांपासून खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. या संदर्भात नागरिकांकडून तक्रारी येत होत्या. मुख्यमंत्री शिंदे यांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन खड्डे तातडीनं दुरुस्त करण्याचे निर्देश दिले होते. त्यांनी मार्गावरील खड्डे आणि वाहतूक कोंडीची स्थिती स्वतः पाहण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार मुख्यमंत्र्यांनी दौरा आयोजित करून महामार्गावरील विविध ठिकाणी सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला. दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्री शिंदे यांनी अधिकाऱ्यांना कामाच्या गुणवत्तेकडे लक्ष देण्याचं आवाहन केलं. शिंदे यांनी ठाणे नाशिक महामार्ग हा नागरिकांसाठी जीवनवाहिनी असल्याचं नमूद केलं. त्यामुळे या महामार्गावरील कामं जलद गतीनं पूर्ण करण्यासाठी प्रशासनानं पूर्ण प्रयत्न करावेत असं त्यांनी सांगितलं.
या नाही थोडासा बस.
हे सगळी जी काय हे सगळी परिस्थिती जी आहे, हे भिवंडी आपलं मानकोली मानकोली आणि हा जो मधला रस्ता आहे गोडाऊनला जातो, ते एम एम आर डी ला देखील सोबत आणले, ते देखील त्याचे खड्डे भरणार आहे.
बस का?
त्याचबरोबर आपले आमदार शांताराम मोरे यांनी मागणी केल्याप्रमाणे इथं ब्रिज पण होतोय आणि ब्रिज आहे या ठिकाणी एक ब्रिज होतोय, पुढे एक ब्रिज होतोय, दोन ठिकाणी ब्रिज, हा खडवली फाटा या ठिकाणी ब्रिज होत आहे, त्याच्यामुळे देखील वाहतूक कोंडी दूर होईल आणि मला वाटतं याच्यामधून लोकांना रिलीफ मिळेल.
बस. नाही नाही,
उड्डाण पुलाची जी कामं आहेत सर, उड्डाण पुलाची कामं ही संथ गतीने सुरू आहेत.
नाही नाही, आता तुम्हाला सांगतो, मी सगळ्यांना संबंधितांना मीटिंगमध्ये सूचना दिलेल्या आहेत, कुठलाही हलगर्जीपणा चालणार नाही,
गणेश
हा लगेच.
काही चालणार नाही. मॅन पॉवर आणि मशिनरी जेवढी वा-, डबल करता येईल तेवढी करा आणि हा रस्ता जो आहे हा सुस्थितीत करा, लवकर त्याचं काम
बघितलं म्हणून माझा आवाज द्या.
तर जड अवजड गाड गा- गाड्या
कोल्हापूरच्या केशवराव भोसले नाट्यगृह जे आहे शंभर वर्षापूर्वीचं, त्याला दुर्दैवाने आग लागलेली आहे. मी महापालिका आयुक्तांशी बोललोय आणि त्या उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे. परंतु कोल्हापूरकरांचं जी काही ढाळ आहे त्या केशवराव भोसले नाट्यगृहाशी जुळलेली आहे. त्यामुळे शासनाच्या वतीने तात्काळ या ठिकाणी ते पुन्हा तसं जसं होतं तसं उभं केलं जाईल.
कॅमेरा मागे नरेंद्र, थोडा मागे.
महापालिका आयुक्तांना मी सांगितलेलं आहे, अशा प्रकारचा प्रस्ताव तातडीने बनवा, शासन पूर्ण मदत.
बोगस दिव्यांग प्रमाणपत्र साहेब साहेब.